सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शहरामध्ये हवेची गुणवत्ता सुधारण्याच्या उद्देशानं क्रेडाई नाशिक मेट्रोने दिलेल्या हाकेला प्रमुख 18 संघटनांनी प्रतिसाद दिलाय. इंदोरच्या धर्तीवर नाशिक हे स्वच्छ सुंदर शहर व्हावं यासाठी या संघटनांसह प्रत्येक नाशिककरांनी जबाबदार नागरिक म्हणून उभं राहण्यासाठी क्रेडाईकडून एरोनॉमिक्स 2025 ही मोहीम हाती घेण्यात आली आहे. आज याच मोहिमेचे उद्घाटन पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते करण्यात आलंय. नाशिक शहरातील बांधकाम व्यावसायिकांची संघटना असलेल्या क्रेडाई नाशिक मेट्रोच्या पुढाकारानं पर्यावरणपूरक नाशिकसाठी एरोनॉमिक्स 2025चे आयोजन करण्यात आलेले होते. या अभियानाचा पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते शुभारंभ संपन्न झालाय. या उपक्रमाच्या माध्यमातून नाशिक शहरातील कार्यक्रमामध्ये हवेचा दर्जा सुधारणे, स्वच्छ इंधनावर आधारित वाहतुकीस पाठबळ, औद्योगिक प्रदूषण नियंत्रण, कचरा व्यवस्थापन, वृक्षारोपण आदी उपक्रम या अभियानात राबवले जाणार आहेत. एरोनॉमिक्स ही केवळ पर्यावरण रक्षणाची नव्हे तर नाशिकच्या सामाजिक आणि आर्थिक उत्कर्षाची चळवळ असल्याचं सांगण्यात आलंय. दरम्यान या संदर्भात क्रेडाई मेट्रोचे अध्यक्ष गौरव ठक्कर यांनी शुभारंभ प्रसंगी माहिती दिली आहे.
सो मित्रांनो, this is something which alone administration cannot do, alone we as citizens cannot do, alone government cannot do. We have to come together, take it on us. In this process of cleaning our air, the most important aspect is tree plantation. And rather than tree plantation, I would say reforestation. Taisaheb, from the country's perspective, the Western Ghats are very important. If we go to reforestation of Western Ghats, the entire country is going to benefit right up till to the east of India. याचं एक सायंटिफिक स्टडी केलेला आहे. राहा फाउंडेशन म्हणून एक फाउंडेशन आहे Mumbai ला, ज्यांनी याचा स्टडी केलेला आहे. आणि मला सांगताना खूप अभिमान वाटतो ताईसाहेब की राहा फाउंडेशननी नाशिकच्या दरी मातोरी या एरियामध्ये 2250 एकरचं रिफॉरेस्टेशन ऑलरेडी केलेलं आहे. आणि आता त्यांनी कलेक्टर नाशिकांबरोबर MOU करून 9,000, तब्बल 9,000 एकरचं रिफॉरेस्टेशन त्यांनी काम हातात घेतलेलं आहे. आणि this is all out of some 85 odd villages.
दरम्यान या उपक्रमासंदर्भात बोलताना मंत्री पंकजा मुंडे यांनी देखील माहिती दिली असून या उपक्रमाचं कौतुक केलंय. ग्रीन नाशिक या संकल्पनेचे साक्षीदार राहता यावे यासाठी मला आमंत्रित केलं असल्याचं म्हणत एरोनॉमिक्स संदर्भात अधिक माहिती देखील दिली आहे.
मॅनेजमेंट वगैरे हे अगदी माणसाला अद्भुत असं ते अनुभव होता. मी सुद्धा तिथे गेले, 2 दिवस थांबले, त्यांचे मी STPचा अभ्यास केला. तर नाशिकमध्ये आणि तिथल्या परिस्थितीमध्ये फरक आहे, तर त्याच्यासाठी लागणारी प्लॅनिंग, कारण तिथे प्रचंड मोठं पाणी आहे, त्रिवेणी संगम आहे, वाहती बारामाही गंगा आहे, इथे ती परिस्थिती नाही. इथे पहिला प्रश्न आहे पाण्याचा, दुसरा प्रश्न आहे आपलं इन्फ्रास्ट्रक्चर, आपलं कंजेस्टेड होऊन जाईल शहर. ह्या सगळ्या विषयांचा फार फार गहन विचार नक्कीच मुख्यमंत्री देवेंद्रजी fadnvis करत आहेत आणि ते त्या गोष्टीकडे बारीक लक्ष नक्कीच देतील याचा मला विश्वास आहे. सीमाताईंनी त्याही मुद्दे मांडले, देवयानीताई तर प्राध्यापकच आहेत, त्यामुळे त्यांनी अत्यंत व्यवस्थितपणे आपले मुद्दे 1, 2, 3 असं करून सांगितले. आणि महत्त्वाचे विषय त्यांनी मांडले की कसं पाणी, कशा सुएज लाईन बदलल्या पाहिजे वगैरे वगैरे. आणि राहुलजीने तर ग्लोबल विषय मांडले, कारण खरंच आहे की आपल्याकडे प्रदूषण काय अचानक झालेलं नाही आहे. एक काळ असा होता इकॉनॉमिकली ग्लोबली की आपल्या थर्ड वर्ल्डमध्ये सगळ्या पोल्युशन करणाऱ्या उद्योगांना पाठवण्यात आलं आणि हे महासत्ता जे आहेत त्यांनी स्वतःचं वातावरण नक्कीच स्वच्छ ठेवलं. पण केवळ ते कारण नाही आहे, तर त्या लोकांचं कल्चर त्यांनी जे अंतर्भूत केलेलं आहे तेही महत्त्वाचं आहे. त्यामुळे राहुलजींनी सांगितलं की जसे तुम्ही परदेशात वागता तसे आपल्या देशात वागलात तर अर्धे प्रश्न मिटतील. पण मला असं वाटतं त्याचा अर्थ सगळ्यांनी पॉझिटिव्ह घेण्याची गरज आहे, नाहीतर तुम्ही खरंच परदेशात जसं वागता सुट्टीला गेल्यावर, त्याच्यामुळे आमची फजिती होऊ नये इकडे. हो ना, राहुलजी चांगल्या अर्थाने म्हटले ते, आणि ती कोणत्या देशात गेलात त्याच्यावर अवलंबून आहे. म्हणजे आता बरोबर आहे ना, तुम्ही कुठल्या देशामधून इकडे आल्यावर कसं वागायचं हे तुम्हाला I hope तुम्हाला कळलंय, नाहीतर आपले म्हणजे मी आता बोलत नाही पण <laughs> तर त्यामुळे तुम्ही जे वागणं अपेक्षित आहे तेच वागा, असं मला ते क्लिअर करायचं होतं. आणि सगळेजण खूप बोलत होते, छान बोलत होते. मी आपला थोडा विचार करत होते. त्यांनी सांगितलं मला तुम्ही महाकुंभचं ब्रँड अँबॅसेडर बना, तर मला हे कळलं नाही की कोणत्या अर्थाने बनायचं. म्हणजे मी राजकीय वस्त्रातच ब्रँड अँबॅसेडर बनायचं का आता मी, म्हणजे काय विचार काय तुमचा मला काही कळलं नाही. पण मी असा विचार केला की आपण योगीजींकडे पाहिलं ना तर आपण ह्याचा संगम करू शकतो ना, आपल्या आध्यात्मिक शक्तीचा आणि आपल्या राजकीय शक्तीचा किंवा आपल्या ह्याचा एक संगम करून जर इथे काम करता आलं तर नक्कीच ते आम्हाला करता येईल. आणि नॅचरली आमचे आयकॉन, आमचे लीडरसुद्धा प्रधानमंत्री मोदीजी आहेत की जे विज्ञान आणि अध्यात्म ह्याची सुंदर सांगड त्यांनी देशामध्ये प्रत्येक गोष्टीत घातली. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्या देशावरचं प्रेम, ज्याचं आपल्या देशावर प्रेम आहे तो ह्या सगळ्या गोष्टी करणार नाही. पण
देवयानी फरांदे आणि सीमा हिरे यांनीही शहरामध्ये होणाऱ्या जल आणि वायू प्रदूषणाबाबत आपली मतं मांडली आहेत.
या संस्थेने एरोनॉमिक्स 2025 या उपक्रमाची सुरुवात आज इथे केलेली आहे. या उद्घाटनासाठी आपल्यामध्ये उपस्थित असलेल्या महाराष्ट्र राज्याच्या पर्यावरण मंत्री, आपल्या सगळ्यांच्या लाडक्या नेता आदरणीय पंकजाताई मुंडे, त्याचबरोबर इथे उपस्थित असलेले माझ्या सहकारी देवयानीताई फरांदे, राहुलजी आहेर, इथे उपस्थित असलेले क्रेडाईचे प्रेसिडेंट गौरवजी ठक्कर, उदयजी घुगे, त्याचबरोबर उपस्थित असलेले अविनाशजी ढाकणे, तुषारजी संकलेचा, कृणालजी पाटील, त्याचबरोबर समोर उपस्थितांमध्ये अनेक मान्यवर उपस्थित आहेत. किरणजी चव्हाण, गणेशजी आहिरे, त्याचबरोबर जितूभाई ठक्कर, नाशिक शहराचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सुनीलजी केदार, निमाचे प्रेसिडेंट आशिषजी नहार, लक्ष्मणराव सावजी हे.
किनारी ह्या दोन्ही किनाऱ्यावरती ह्या दोन्ही पाईपलाईन्स ज्या आहेत बदलणं गरजेचं आहे. नुसतं सिवेज ट्रीटमेंट प्लांटचं अपग्रेडेशन करून चालणार नाही आहे, कारण जर आपण बघितलं की फॉरेस्ट नर्सरीच्या इथं असेल, चोपडा लॉन्सच्या इथं असेल, मल्हारखांड नाला असेल, सरस्वती नाला असेल, पुढे जाऊन टाकळीच्या इथं जर आपण बघितलं तर ह्या सगळ्या नद्यांमध्ये सगळे नाले हे मिसळत आहेत. त्याचं महत्त्वाचं कारण मेन आमच्या लाईन्स ज्या आहेत ह्या आज आउट ऑफ ऑर्डर आहेत. ताई, कुठं राज्यातनं तुमच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून आमच्या नाशिकच्या सिंहस्थासाठी त्याच्यासाठी लागणारा निधी खूप मोठा आहे, पण तो जर तुम्हाला देता आलं तर निश्चित स्वरूपामध्ये आम्ही नाशिककर आपले आभारी राहू. आपण आज.
हवेची गुणवत्ता आणि शहराची अर्थव्यवस्था यांचा परस्पर संबंध उलगडून दाखवण्यात आलाय. गुणवत्ता सुधारणेसंदर्भात चर्चा करण्यात आली आहे. तसेच पर्यावरण साक्षरतेची शपथ दिली गेली आहे. हवेचा दर्जा सुधारणे, अपारंपरिक इंधनावर आधारित वाहतूक, औद्योगिक प्रदूषण नियंत्रण, वृक्षारोपण आणि हरित क्षेत्र वाढवणे, कचरा व्यवस्थापन ही या मोहिमेची प्रमुख उद्दिष्ट आहेत. हवेचा श्वास निरोगी ठेवण्यासाठी नाशिकनं आता हरित दिशेने पाऊल टाकलंय. एरोनॉमिक्स 2025च्या माध्यमातून नाशिक एक स्वच्छ, सुंदर आणि पर्यावरण स्नेही शहर बनण्याच्या मार्गावर आहे. Bureau report, Nashik news, Nashik.